गावातलेच खेळाडू खेळणार या स्पर्धेत. झुंजार पोयनाड उभा ठाकला आदित्य म्हात्रेला मैदानाच्या बाहेर उडवलाय सुंदर. त्याला प्रत्युत्तर पोयनाड संघाकडे राहुल कोहली सारखा बहारदार खेळाडू आहे. सुरुवात छान झालेली 1-0. विजयाचा शिवधनुष्य आज कोण पेलणार? धनुष्यातून बाण सुटले, वनवा पेट घेतले. सन्माननीय देवेंद्रजी तावडे पोयनाड, आपण रसिक मायबाप प्रेक्षकामध्ये उपस्थित आहात, आपण व्यासपीठावर चला. राहुल कोहली कोलवेकरांचा घरचा साज, हिंद केसरी म्हणावा लागेल. अनेक मैदान गाजवून सोडलेला या वाघाला उडवलाय मैदानाच्या बाहेर. काही स्पर्धा आहे, बघावा आणि बघतच राहू. राहुल कोहलीला थांबवला. पोयनाड संघ सुंदर हो, मध्यरेषेवर उचलबांगडी केली. कमालीचा संघर्ष, तुफानी मेहनत. विनायक दिवलांग वरसवाई वाशी आपणास पहिला पुकार. तयारीत राहायचंय हो. सन्माननीय मान्यवर व्यासपीठावर विराजमान आहे. ना पैशासाठी ना स्वार्थासाठी आम्ही कबड्डी खेळतोय गावाच्या नावासाठी. प्रतीक धापे मागतो, मागणे मागतो देवाला, सुखी ठेव तुझ्या लेकरा. अजूनपर्यंत खातं उघडलंय ना ज्ञानेश्वर कोलवे संघ. आता जी शहापूर येथे स्पर्धा झाली त्या स्पर्धेत बक्षीस पात्र ठरलेला ज्ञानेश्वर कोलवे. हो हो, आता मात्र अँकल होल्ड झाला, चुकी नाही. अतिशय रोमांचकारी सामना. रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला आदित्य म्हात्रे, चढाईची धुरा ज्याच्या खांद्यावर, गुणांची चोरी करावी लागेल. 2-1.
दमदार खेळीला सुरुवात झाली आहे. मॅन फ्रॉम पोयनाड चढाई करतोय. हा चढाई पट्टू याच साठी केला होता अभ्यास, बोनस मिळवतोय. कबड्डीमध्ये बोनस मिळवणं खूप कठीण काम आहे, कारण समोर 7 खेळाडू आहे. जिगर लागते हो खोलवर चढाई करत असताना. कोण होईल या स्पर्धेचा धगधगता अंगार, कोण होईल या स्पर्धेचा सिकंदर? हा स्मृतिचषक कोणाच्या नावावर? युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा Live आहे. पोयनाड संघाच्या प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर वाढत चाललेला, परंतु कोलवे संघ हा थांबणारा संघ नव्हे. राहुल कोहलीसारखा वादळ मैदानाच्या बाहेर आहे, याचा पुरेपूर फायदा पोयनाड संघ उचलणार यात तीळ मात्र शंका नाही. सन्माननीय देवेंद्रजी तावडे इथे उपस्थित आहेत, त्यांचा यथोचित सन्मान मी विनंती करतोय. महेशजी शिगवण आपल्या शुभहस्ते आपण देवेंद्र तावडे यांचा यथोचित सन्मान करणार आहात. या स्पर्धेला आपली उपस्थिती खूप महत्वाची आहे. राज जंगम शिवाई बांधण संघाचा सिकंदर केळकर यांच्या पायावर पाय टाकत यशस्वी वाटचाल या खेळाडून केलेली आहे. सुंदर आहे. जरा सांगून वाजवत चला, एखाद्याला झटका येण्याची दाट शक्यता आहे. सुंदर हो. 4-1 असा गुणफलक पाहायला मिळतोय. अतिशय नाजूक परिस्थिती मैदानावर.
Jayesh पाणी बघ.
सामनाधिकारी म्हणून काम पाहतात बालाराम थले सर, तुषार पाटील सर आणि अच्युत पाटील सर. तिन्ही सामनाधिकाऱ्यांचं सुद्धा स्वागत आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे आपण सामनाधिकारी आहात. हे सुद्धा खेळाडू आहेत, परंतु आज पंचांच्या भूमिकेत तुम्हाला पाहायला मिळत आहे. स्वागत आहे. चला चला सामना चालू करून घेऊ. क्षणा क्षणाला उत्कंठा वाढवणारा सामना. ज्ञानेश्वर कोळवे. हो हो, झाली झाली सुरुवात झाली, खातं ओपन झालंय. ज्ञानेश्वर कोळवे पेण तालुक्याचा दादा संघ. दृष्ट लागावी असं हे स्पर्धा आपणास पाहायला मिळते. ह्या वाऱ्याने मावलणारी जात ही आमची नव्हे, तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे. हेच रायगडचे दिवे आता मात्र निघालाय. एक स्फोटक खेळाडू राहुल कोहली मैदानात ऑनलाईन. पुन्हा एकदा राहुल कोहलीला थांबवला जाईल. प्रयत्न छान आहे. पाठीराख्यांना आनंद बघा, लहान मुलं सुद्धा खुश झाली, कारण गावासाठी हा संघ खेळतोय. लहान मुलं सुद्धा तुमचाच अनुक्रम करणार आहेत, अनुकरण करणार आहेत. मित्रांनो, गावासाठी खेळा. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन ही मोठी नदी आहे, या नदीत तुम्हाला पोहायचं आहे. 6 विरुद्ध 1. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात सरसव. मध्यरेषेला मध्यरक्षकाला टिपणं, मग कोपरा रक्षक काय करतो? रायगडचे जुने कोपरे तुम्हाला आठवावे लागतील हो नवयुवकांना. आताचे नवयुवक पाहिले तर 2-3 खेळी अशा करतील ना, व्हॉट्सअपला असे स्टेटस ठेवतील ना, जुदासारखे उठून जातात. पण जुने खेळाडूंनी कधी गर्व केला नाही हो. तुम्ही स्पर्धा पाहिली देवलांग येते, खरोखर 40+ खेळाडू काय खेळत होते. ग्रामस्थ मंडळ मेढेखार प्रथम क्रमांकाचा पारितोषिक विजेता झाला. लाजवाब ही स्पर्धा तुम्ही आम्ही पाहिलेली आहात.
राहुल कोहली पडले आहे, शृंखला पडले आहे. पोयनाड संघ काय छान खेळताय तुम्ही सुद्धा. राहुल कोहलीचा वारू रोखला जातोय. तुम्ही विजयी झाला तर सर्वजण तुमच्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, काही जण बोटही दाखवतील, कारण जमाना असा आहे, जब तक जिंदा है तब तक निंदा है. आज आपलं आपल्याला बरं वाटत नाही तर दुसऱ्याचं आपल्याला काय बरं वाटेल. परंतु आज खेळाडूंचं चांगलं झालं म्हणून आम्हाला चांगलं वाटत आहे. गुणफलक 6-4. पोयनाड संघ आपली आघाडी मोडत काढण्याचा मानस दिसतोय. ज्ञानेश्वर कोळवे संघाचं हे विसरून जमणार नाही हो. श्री गणेश क्रीडा मंडळ दिवलांग, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ही स्पर्धा आहे. दिनांक 9 जानेवारी शुक्रवारी ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. प्रथम क्रमांक 21,000, द्वितीय 15, तृतीय आणि चतुर्थ 10,000 रुपयाचं पारितोषिक आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू 3,000, उत्कृष्ट चढाई 2,000, उत्कृष्ट पकड पब्लिक आणि रावडी खेळाडूला सुद्धा 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. ही स्पर्धा गणेश दिवलांग, प्रभाकर पाटील क्रीडानगरी पेझारी दिवलांग इथे होणार आहे 9/1/2024. धन्यवाद.
खरोखर शिवाई क्रीडा मंडळ बांधण आजचं जे मैदान बनवलेलं आहे ना अतिशय सुंदर हो. पाटा मैदान म्हणावं लागेल. एक दगड सुद्धा तुम्हाला मध्ये पाहायला मिळेल. कोणी हो मेहनत घेतलेली आहे, तुफानी मेहनत. सुमित पाटील आणि सचिन चव्हाण सर अनुभव पणाला आपण लावलेला आहात सुंदर मैदान खेळाडूंसाठी. मी मैदान पाहिली होती जय हनुमान क्रीडा मंडळ वायशेत, काय चार मैदान आपण सुद्धा बनवली होती. मी कौतुक केलं तुमचं सुद्धा. हो हो, किती गुण? 3 गुण सुपर रेड पोयनाड संघाकडून. नावामध्ये झुंज आहे, झुंज झुंज झुंजार पोयनाड. प्रतीक म्हात्रे मैदानाच्या बाहेर ऑफलाईन गेलाय. तगडा प्रतिकार होता, मात्र मध्यंतर होतोय. 10-5, 5-10. धन्यवाद सर्व मान्यवरांचा आपण उपस्थित राहिला. या सुद्धा सामन्याला मजा येईल. 5-10 तिन्ही सामने त्याच पद्धतीने चालू आहे.
त्यांना आसुरी आनंद झालाय. सुंदर सुंदर ज्ञानेश्वर कोळवे गुणफलक 16-16. ही गाव टू गाव स्पर्धा यशस्वी झाली हो. प्रत्येक सामना हा त्याच ताकदीचा होतो. गावासाठी रक्ताचं पाणी करतायत खेळाडू. रक्कम किती आहे त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. गावाचं नाव रायगडच्या काना कोपऱ्यात पोचवणं हेच आमचं ध्येय आहे.
वायसेत संघाचा प्रतिनिधी स्टेजकडे यायचा आहे. वायसेत, जय हनुमान वायसेत.
पुन्हा एकदा राहुल कोहली मैदानात यशस्वी चढाई. राहुल कोहलीनी जर एका चढाईत 5 गुण प्राप्त केले तर माझ्याकडे 1000 रुपयाचं पारितोषिक राहुल कोहलीसाठी. यशस यशस उडवला, काही थांबवला. इथे ऑफर लावायची खोटी, खोलवर चढाई. ऋषिकेश चवरकर मध्यरक्षक चमकला हो. बबल्या नावाचं वादळ पोयनाड संघाचं सुंदर. 16-17. येशीव तर खेळशीव मित्रांनो. छान स्पर्धा आहे.
एक गुणांनी आघाडी. आता मात्र वाऱ्यासारखा वेगवान आदित्य म्हात्रे माघार घेतोय. पेण तालुका विरुद्ध Alibag तालुका अशी लढत चालू आहे. विजयाचा शिलेदार कोण होईल पाहणं रंजक ठरेल. इथे मेहनत महत्वाची. Jayesh चवरकर आहे. ऑफर आता बंद आहे हो. वारंवार ऑफर लावाव्या लागतील तरच खोलवर चढाया. कोऱ्या एंट्र्या कुणाला आवडतायत? रेडर हंस रहा है, डिफेंडर हंस रहा है, आंखों ही आंखों में इशारा कर रहा है कहीं प्यार ना हो जाए. ओ हो, यश संपादन करत असताना मगर मिठी मारले मंजिले. आता मात्र थर्ड रेड. राहुल कोहली हे बादल मैदानाच्या बाहेर आहे. या खेळाडूचं नाव काय? विशाल का? 8 नंबर. छान पद्धतीने क्षेत्ररक्षण झालं तर कमबॅक करेल. Do or die red आहे. करो या मरो, उभा ठाकला चकवा देण्याचा मानस. 17-18. शिवाई बांधण. आजची स्पर्धा ही मेजवानी आहे रसिकांसाठी. काय खमंग मेजवानी दिली तो. सुंदर सुंदर. 8 वाजलेले आहे. महिला भगिनींना सुद्धा आनंद झालेला. शिवाई बांधण उपस्थित महाराजांच्या मावल्यांना, जिजाऊंच्या लेकींना मानाचा मुजरा पुन्हा एकदा मैदानाकडे घेऊन जातो. पुढील होणारा सामना विनायक दिवलांग वर्सुवानी वाशी आपला फायनल कॉल. पुन्हा एकदा राहुल कोहली आहे. राहुल कोहली कोहली कोहली. रसिकांना आनंद बघा किती होतोय. बलाढ्य खेळाडूला थांबवलं. कोलवे संघ माघार घेणार नाही. काही मिनिटांचा कालावधी बाकी आहे. आज Jayesh चवरकर मैदानात चमकला, वारंवार चढाया करतोय.
बघूया काय घडतंय काय बिघडतंय. 500 रुपयाचं पारितोषिक राहुल कोणीचा क्षेत्ररक्षणासाठी लावलेलं आहे आणि ती मिळालेली आहे. आदित्य म्हात्रे 2 मिनिटं म्हणजे भरपूर आहे. अरे पिचकारीच्या बंदुकीने शिकार होत नाही आणि मैदानावर 4-5 ची आघाडी जास्त होत नाही हो. ही आघाडी कोलवे संघ ओढून काढणार. बघूया काय घडतंय. 5-5 रेड कडे सामना गेला तर टाळ्यांचा गजर होईल. काय होतोय? 17-19. चढाई करतोय पुन्हा एकदा अर्थातच आदित्य म्हात्रे. 17-19, शेवटचा मिनिट बाकी. हृदयाचे ठोके वाढवणारा सामना. Jayesh सावरकरचा वारू रोखला गेला. आता 18-19. आदित्य म्हात्रे हा अनुभवी खेळाडू आहे. हो हो, गुणफलक 19-19. काय होईल सामने बघा, तिन्ही सामने त्याच त्याच फरकाने चालू आहे. गुणफलक बघा, मी म्हटलं कोलवे संघ माघार घेणार नाही. 19-19. सामनाधिकारी तुमचं अभिनंदन हो, काय सामना खेळा. क्षेत्ररक्षण झालं तर मजा येईल, परंतु यशस्वी झालं तर सामना जाईल. सामना 5-5 रेडकडे जाईल की काय? टाळ्या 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 हो जाऊ द्या. 5-5 रेडवर सामना, लगातार 2 सामने 5-5 रेडवर, ही कबड्डीची खासियत.